नमस्कार सखींनो, माय माऊली विचार मंथन, विचाराचे करूया ग्रंथन. माई रत्नाल का एकच विचार, करूया वाढदिवस जागरचा विचार. तर बघा कसं असतं ना, मनुष्य बोलता बोलता तारुण्य, बालपण असतं, तारुण्य असतं आणि कधी माणूस हळूहळू वृद्धत्वाकडे क- झुकतं हे कळतच नाही. पण आपल्याला असं वाटतं का? नाही वाटत, कारण त्याला हवे असतात गोड मैत्रिणी. तर आज आमच्या ज्येष्ठ नागरिक सखींमधून आज आमच्या एका गोड सखीचा आज वाढदिवस. तर वाढदिवसाच्या आजच्या आमच्या ताई, आज आमच्या आदरणीय आम- आदरणीय कमल मामी, ज्या नावाप्रमाणेच कमल सारख्या सतत हसतमुख असतात, अशा मामींचा आज वाढदिवस. तर त्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही सर्व सखींनी आज हरिपाठाचं आयोजन केलेलं आहे. तर सर्व सखींच्या माध्यमातून बघा, आज त्यांची बहीण आलेली आहे, त्यांच्या भावजाया आलेल्या आहेत. याला काय म्हणतात तर माहेरचं कौतुक. असं कौतुक करायला सुद्धा भाग्य लागतं. आणि आज सर्वांच्या साक्षीने बघा, आमचं पिंपळनेर नव्हेच तर तिथे सटाण्याच्या सखी सुद्धा आज आम्हाला साक्षीदार आहेत. तर आज आपण सर्वजण एक हरिपाठाचा सुंदरसा एक अभंग घेऊया. द्वारी उभा क्षण भरी, तेणे मुक्तीचारी साधिलेल्या. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जीवे वेग करी, वेदशास्त्र उगारी बाह्य सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुणा, द्वारकेचा राणा पांडवा घरी. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. धन्यवाद, धन्यवाद.